जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर मस्त आज आपण ना जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सुकं खोबरं आणि शेंगदाण्याची चमचमीत अशी चटणी बनवणार आहोत, जी की पंधरा ते वीस दिवस आरामात तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर मी इथे लोखंडी तवा छान असा तापवून घेतलेला आहे. त्यामध्ये एक वाटी ना मी असं बारीक खोबरं किसून घेतलंय, सुकं खोबरं आहे. तर ते अगदी तवा ना कडकडीत तापला की त्यानंतर बारीक गॅस करून छान असं लालसर कलरवर परतून घ्यायचं आहे. हाय फ्लेम अजिबात करू नका, कारण खोबरं भाजायला जास्त काही वेळ लागत नाही, करपलं की मग चटणी चांगली नाही लागत. ते व्यवस्थित भाजून घेऊया. तुम्ही असं बारीक स्लाइस करून चिरून देखील घेऊ शकता, पण मी असं किसून घेतलंय जेणेकरून चटणी वाटायला पटकन मदत होते आपल्याला. हे बघा, खोबऱ्याला थोडासा असा लालसर कलर आला ना की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. व्यवस्थित असं सगळं खोबरं काढून घ्यायचंय आपल्याला. मस्त असं थोडंसंच भाजायचंय, जास्त पण करपवायचं नाही. आता त्याच तव्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेत मी, ते सुद्धा छान मीडियम टू लो फ्लेमवर ना असं लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचेत आपल्याला. म्हणजे दोन भाग झाले पाहिजे, फाकले पाहिजे. शेंगदाणे सुद्धा हाय फ्लेमवर तळायचे नाहीत अजिबात, म्हणजे करपले जातात ते सुद्धा. आणि मी आधी खोबरं का भाजून घेतलं, कारण हे बघा, बघू शकता खोबऱ्याचं ना तेल लागलेलं आहे आपल्या तव्याला आणि त्यात शेंगदाणे छान असे भाजले जातात आणि सुगंध पण खूप छान येतो. जर शेंगदाणे आधी भाजले आणि नंतर खोबरं भाजलं ना तर नंतर गॅस खूप तुमचा तवा तापलेला असतो आणि खोबरं आपलं पटकन करपतं. त्यामुळे मी ना आधी खोबरं भाजून त्याच तेलात ना छान असं खोबऱ्याच्याच तेलात मस्त असे शेंगदाणे भाजून घेतेय. भाजू देऊया व्यवस्थित ह्याला. हे बघा, अशा पद्धतीने छान असे खरपूस शेंगदाणे भाजले की एका वेगळ्या वाटीत काढायचे. ज्या तुम्ही प्लेटमध्ये खोबरं काढलंय ना त्याच्यात काढू नका, because आपल्याला शेंगदाण्याचं ना थोडंसं जितकं निघतंय ना तितकं साल काढून घ्यायचंय, त्यामुळे वेगळ्याच प्लेटमध्ये काढा तुम्ही. तर मंडळी, आपण जे खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेतलेत ना ते व्यवस्थित थंड करून घ्यायचे, थोडे पण गरम नाही राहिले पाहिजे, नाही तर चटणीला लगेच चार पाच दिवसात बुरशी लागते. आणि असं जर तुम्ही प्रॉपरली थंड करून मग वाटलं ना तर तुमची चटणी पंधरा ते वीस दिवस आरामात तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आणि मिक्सरचं भांडं सुद्धा घेताना व्यवस्थित कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं, थोडं सुद्धा पाणी नाही राहिलं पाहिजे. आणि हे बघा, शेंगदाणे मी जितकी सालं निघतात तितकी काढून घेतली आहे, नाही सालं काढली तरी देखील चालतील, काहीच हरकत नाही. तर एका मिक्सरच्या भांड्यात ना आपण सगळे हे शेंगदाणे टाकायचे जे भाजून घेतले, खोबरं आणि त्याचसोबत इथे दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी सोलून. चवीपुरतं मीठ टाकायचंय एक चमचा जिरं, कच्चं आहे भाजलेलं नाहीये, भाजून सुद्धा घेऊ शकता. आणि दोन छोटे चमचे आपली काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. तुम्ही ह्याच्या जागी ना आपल्या लाल मिरची असतात ना त्या सुद्धा ऍड करू शकता. तुम्ही तुम्हाला किती तिखट लागतं त्यानुसार तुम्ही पावडर मिरची पावडर कमी जास्त सुद्धा करू शकता. मला थोडी चटणी तिखट आवडते त्यामुळे मी दोन चमचे ऍड केली आहे आणि ही चटणी तिखटच चांगली लागते. थोडंसं असं ना मिक्स करायचं आणि आता मिक्सरमधून मिक्सर चालू बंद चालू बंद करून ही चटणी वाटून घ्यायची आपल्याला. तर अगदी कमी वेळात कमी साहित्यात तयार होणारी आपलं खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी तयार आहे, जी की तुम्ही चपाती भाकरी कशासोबतही खाऊ शकता. इव्हन आपण वडापाव बनवतो तेव्हा त्याच्यासोबत जी चटणी असते ना ती म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अप्रतिम लागते आणि बघू शकता मस्त अशी सुटसुटीत झाली आहे, जरा पण तिला चिकटपणा नाहीये. जर तुम्हाला ही चटणी ना थोडी अशी मोठी वाटायची असेल ना जाडसर, अजून जाडसर वाटू शकता किंवा अजून थोडी बारीक केली ना तरी देखील चालेल. मी इथे मीडियम वाटून घेतली आहे, जाड पण नाही बारीक पण नाही आणि मस्त सुगंध सुटलाय अगदी छान असा. तर तुम्ही घरी ना कधी काय भाजीला नसेल तर ह्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आणि मस्त चपातीसोबत खायची, खूप छान लागते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा.